असं म्हटल्यानंतर, तूच प्रयोग कर म्हणून म्हटल्यानंतर, आज्ञापितो विदित्वा अहम नाट्यवेदम पितामहात पुत्रान अध्यापयामास प्रयोगंचापि तत्वतः. मी काय केलं? आज्ञापितः, आता आज्ञा झालेली आहे ब्रह्मदेवांची, ऋषी हे सगळे ब्रह्मपुत्र आहेत, मग तिथं त्यांनी परत काही नकार वगैरे दिलेला नाही. तर अशा प्रकारे ब्रह्मदेवाने आज्ञा दिली असता अहम पितामहात नाट्यवेदम विदित्वा, म्हणजे आधी तो नाट्यवेद जो आहे तो ब्रह्मदेवाकडून यांनी जाणून घेतला सगळा. आणि पुत्रान अध्यापयामास, ते सगळं ज्ञान मी माझ्या मुलांना दिलं. आणि प्रयोगंचापि तत्वतः, म्हणजे तत्वतः ज्ञानही दिलं आणि प्रयोग ज्ञानसुद्धा त्यांना दिलं. आता कुणाकुणाला दिलं लिस्ट आहे, याची चार्ट केला तरी चालू शकतो. शांडिल्यंचैव वात्स्यंच कोहलं दत्तिलं तथा जटिलंबष्टकौ चैव, जटिल आणि अंबष्टक अशी नाव आहेत त्यांची. तंडुम अग्निशिखं तथा, तंडुम ह्या तंडूंच्यापासूनच त्यांना शिकवलं म्हणून ते तांडव असं झालं. अग्निशिख ही सगळे पुत्र आहेत त्यांचे. सैंधवं सपुलोमानं शाड्वलीं विपुलं तथा कपिंजलिं वादिरंच यमधूम्रायणौ तथा, ही सगळी नावं आहेत. कोण कोण आहेत बघा, शांडिल्य, वात्स्य, कोहल, दत्तिल, जटिल, अंबष्टक, तंडू, अग्निशिख, सैंधव, सपुलोमान, शाड्वली, विपुल, कपिंजली, वादिर, यम, धूम्रायण, जंबुध्वज, काकजंघ, स्वर्णक, तापस, कैदारी, शालिकर्ण, दीर्घगात्र, शालिक, कौत्स, तांडायनी, पिंगल, चित्रक, बंधुल, भल्लक, मुष्टिक, सैंधवायन, तैतिल, भार्गव, शुची, बहुल, अबुध, बुधसेन, पांडुकर्ण, सुकेरल, रुजक, मंडक, शंबर, वंजुल, मागधं सरलंचैव कर्तारं चोग्रमेव च. कर्ता, उग्र, तुषार, पार्षद, गौतम, बादरायण, विशाल, शबल, सुनाम, मेष, कालीय, भ्रमर, पीठमुख, मुनी, नखकुट्टाश्मकुट्टौ, <laughs> काय नाव आहेत, नखकुट्ट अश्मकुट्ट च षट्पद सोत्तम, पादुकोपानहौ चैव श्रुतिं चाशस्वरं तथा अग्निकुंडाज्यकुंडौ च वितंड्य तांड्यमेव च.
आता इथं पादुकोपानह, पादुका उपानह म्हणजे चप्पल असा पण अर्थ येतो. श्रुतीन चाशस्वर, पण ही नावच घेऊयात आपण. श्रुती, चाशस्वर, अग्निकुंड, आज्यकुंड, वितंड्य, तांड्य, कर्तराक्ष, हिरण्याक्ष, कुशल, दुस्सहन तथा. हे कसे होते? कुशल पण होते आणि त्यांच्यासारखे भयानक पण होते. लाजम भयानकंचैव बीभत्सं सविचक्षणम. लाज भयानक बीभत्स, पुंड्राक्ष पुंड्रनासम चापी असितम, असित नाव, असित आणि सित, विद्युज्जिह्व महाजिह्व, शालंकायन श्यामायन माठर लोहितांग, संवर्तक पंचशिख त्रिशिख शिख, शंखवर्ण मुखम षंडम, शंखवर्ण असणारा, नंतर षंड शंकुकर्ण, शक्रनेमी गभस्ती, अंशुमाली शठ, विद्युत शातजंघ, हे सगळे ऋषींची नावं आहेत. रौद्रम वीरमथापिच, ह्या दोघांना त्यांनी रौद्र आणि वीर असे दोन्ही दिले. पितामहाज्ञया अस्माभिर्लोकस्य च गुणेप्सया, पितामहांच्या आज्ञेनी आणि ह्या लोकांच्या गुणेप्सया, गुणांच्या दृष्टीने, गुणांच्या इच्छेने काय दिलं, हे असे या मुलांना नियुक्त केलं. प्रयोजितं पुत्रशतं यथाभूमी विभागशः यो यस्मिन् कर्मणि यथा योग्यस्तस्मिन् स योजितः. 100ही पुत्रांना त्यांच्या त्यांच्या भूमिका ह्या सांगितल्या. कशा नेमल्या त्या, तर जो ज्या कामामध्ये योग्य होता त्याला त्या प्रकारचं काम दिलं. आता.